पाचोरा भडगाव मतदारसंघातील जनता ही निष्ठावंत शिवसेनेसोबत असून आगामी विधानसभा निवडणुकीत मशाल तेजानं तळपल्याशिवाय राहणार नाही. वैशाली सूर्यवंशी या फक्त आमदारच बनणार नसून त्यांच्यावर अजून मोठी जबाबदारी दिली जाईल, असं प्रतिपादन खासदार संजय राऊत यांनी पाचोऱ्यात केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा मुख्य प्रवक्ते खासदार संजय राऊत हे पक्षबांधणीच्या दृष्टीनं मेळाव्याला संबोधित करण्यासाठी जळगाव जिल्हा दौऱ्यावर होते. त्यांच्या उपस्थितीत पाचोरा या ठिकाणी श्री कैलादेवी मंदिराजवळ अटल मैदानावर भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. यानंतर वैशाली सूर्यवंशी यांच्या वतीनं खासदार राऊत यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. खासदार राऊत यांच्या उपस्थितीत पाचोरा भडगाव मतदारसंघातील विविध गावांमधील दोनशे पेक्षा जास्त मान्यवरांनी यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे. गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय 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 जय।
आजचा हा मेळावा निष्ठावंतांचा आहे, गद्दारांचा नाही. तात्यासाहेबांनी जनतेसाठी शिवसेनेत प्रवेश केला, यातून पक्षाला या ठिकाणी आमदार मिळाला. त्यांच्या दहा वर्षांच्या कार्यकाळात आमदारकीच नव्हे तर नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, बाजार समिती आदींवर देखील सत्ता मिळाली. यानंतर पाच वर्षांचा कालावधी गेला. आम्ही दोनदा ज्याला निवडून दिलं त्यानं बेईमानी केली. आज तात्यासाहेब असते तर त्यांनीही मुळीच खपवून घेतली नसती. यामुळे निष्ठा कायम राखण्यासाठी मी राजकारणात सक्रिय झाले. पाचोरा भडगाव मतदारसंघात कामं झाली नाहीयेत. सगळीकडे टक्केवारी, कमिशन, दलाली आदींना ऊत आला असल्याचा आरोप यावेळी वैशाली सूर्यवंशींनी केलाय.
होत आहे. शेतकरी कर्जबाजारी होतोय.
आणि आत्महत्या तर अजिबात थांबायला तयार नाही. शेतीचा अभ्यास नाही आणि शेतीसाठीचं कुठलं चांगलं ठोस असं धोरण नाही, उद्योगासाठीचं धोरण नाही, महिलांसाठीचे काही नवीन कायदे नाही, महिलांसाठी कुठला उद्योग नाही. आरोग्य आणि शिक्षणाकडे तर यांचं शंभर टक्के दुर्लक्ष आहे. यापेक्षा आपल्या मतदारसंघाची अवस्था काही वेगळी आहे का? आपल्या सरकारी दवाखान्याची अवस्था कशी आहे? आपल्या मतदारसंघातल्या शाळांची अवस्था कशी आहे? रस्त्यांची अवस्था तर अगदी भयावह आहे. मग तो पिंपळगाव हरेश्वरचा रस्ता असेल, मग तो कसगाव नागदचा रस्ता असेल किंवा नांद्रा दहीगावचा रस्ता असेल. ग्रामीण भागातल्या शेत रस्त्यांची अवस्था तर इतकी भयानक आहे. मी आता जिथे जिथे जाते प्रत्येक ठिकाणी तोच विषय येतो, काही शेत रस्त्यांचं, पाणंद रस्त्यांचं. पण आता करणार काय? बांधवांनो, माझी हीच विनंती आहे, आपल्याला हा हे सरकार बदलण्याशिवाय आपले कोणतेही प्रश्न संपणार नाहीत, मिटणार नाहीत.
एक वर्षापूर्वी आपल्या जवळच्या गोंडगावमध्ये अशा प्रकारचा एक प्रसंग घडला एका लहान मुलीवर. गोंडगावमध्ये एका मुलीवर अत्याचार झाला आणि तेव्हाही घोषणा केली सरकारने इकडल्या आमदारांना, फास्ट ट्रॅक वरती खटला चालवू, फास्ट ट्रॅक वरती खटला चालवू, गुन्हेगारांना फासावर लटकवू. आज एक वर्ष होऊन गेलं तरी त्या मुलीला न्याय मिळू शकला नाही आणि आरोपी मोकाट आहे. हा या महाराष्ट्रातला कायदा आहे. त्याच्यामुळे बदलापूरला उद्रेक झाला, जनता रस्त्यावर उतरली, मंत्र्यांना पळवून लावलं, आमदारांना पळवून लावलं. हा जनतेचा संताप राज्यकर्त्यांनी समजून घेतला पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान, चारशे पार चारशे पार, पण महाराष्ट्राला त्यांच्या चारशे पारला ब्रेक लावला. त्यांच्या चारशे पारला जर कोणी ब्रेक लावला असेल तर त्या महाराष्ट्र राज्याला लावलेला आहे, आपण सगळ्यांनी लावलेला आहे. नरेंद्र मोदींना साधं बहुमत मिळवता आलं नाही. नरेंद्र मोदीचं सरकार कुठल्यावरचं सरकार दोनशे चाळीसला येऊन थांबले. महाराष्ट्रातल्या पाच जागा त्यांनी अक्षरशः चोरल्या भारतीय जनता पक्षानं. मुंबईतली एक जागा आमची चाळीस मतानं, फक्त चाळीस ही आम्ही जागा जिंकली शिवसेनेनं. पण दिल्लीतून फोन आला अमित शहाचा, मुख्यमंत्र्याचा, आणि निकाल जाहीर करून टाकला. अशी हुकुमशाही आहे आणि या हुकुमशाही विरुद्ध आपण लढतो.
या देशामधल्या किमान बेचाळीस ते पंचेचाळीस जागा या नरेंद्र मोदी आणि अमित शहानी अशा प्रकारच्या चोरलेल्या आहेत. ज्या पाचशे मतांच्या फरकानं, एक हजार मतांच्या फरकानं, आणि त्याचा जर विचार केला तर नरेंद्र मोदीचा पूर्ण पराभव कालच्या लोकसभेत झालेला आहे. पण त्यांनी चोऱ्या माऱ्या करून हे सत्तेवर आले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, लोकशाहीमध्ये प्रत्येक मताला किंमत आहे, पण कालच्या लोकसभा निवडणुकीत जे मतदान झालं त्या संदर्भातला एक अहवाल समोर आलेला आहे. काही लोकांनी चौकशी केली, तपास केला आणि एक अहवाल आला. त्याच्यामध्ये झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान याच्यामध्ये सात लाखाचा फरक आहे. देशामध्ये सात सात लाख मतं जास्त आहे. ही सात लाख मतं जास्त आहे त्याचा अर्थ असा आहे की जेथे कमी फरकानं आपण हरलोय तिथे सात लाख मतं मोजली गेलेली आहेत. मग मुंबईतले असतील, महाराष्ट्रातले असतील, देशातले असतील, या सात लाख मतांचा हिशोब निवडणूक आयोग देऊ शकला नाही, नरेंद्र मोदी देऊ शकले नाही, महाराष्ट्राचे निवडणूक आयुक्त देऊ शकलेले नाही. आणि अशा पद्धतीने किमान चाळीस एक जागा या भारतीय जनता पक्षाने आपल्याकडून चोरलेल्या आहेत. ही लोकशाही नाही, त्याला लोकशाही म्हणत नाही. लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला किंमत, कोणा शेतकऱ्यांच्या मताला किंमत आहे.
सरकारला आता लाडक्या बहिणींनंतर लाडका शेतकरी, लाडका भाऊ, लाडका गद्दार अशा योजना काढाव्या लागतील. मात्र कितीही घोषणा केल्या तरी जनता ही त्यांना मतदान करणार नाही. त्यांना खरं तर लाडका गद्दार अशी योजना आणण्यास हरकत नसल्याचा टोला त्यांनी मारला. दोन गुजराती व्यापाऱ्यांनी महाराष्ट्राचं नुकसान केलं. त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना तोडली. त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. शिंदे यांचे शंभर बाप आले तरी शिवसेना त्यांना तोडता येणार नसल्याचं यावेळी राऊत म्हणाले. या कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, युवा सेना, महिला आघाडी आणि अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती बघायला मिळाली. शकील शेख, माझा महाराष्ट्र न्यूज, पाचोरा.
गेल्या अनेक दिवसांपासून विद्यमान आमदार आणि माजी आमदारांमध्ये अनेक मुद्द्यांवरून शाब्दिक चकमक उडत असल्याचं धुळ्यात बघायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी माजी आमदार अनिल गोटे यांनी शहरातील कोट्यवधी रुपयांच्या भूखंड आमदार शहा यांनी हडप करत असल्याचा आरोप केला असतानाच आता आमदार फारुख शाह यांनी देशाशी गद्दारी करणाऱ्या तेलगी प्रकरणाची ईडीकडे तक्रार करणार असल्याचा इशारा माजी आमदार अनिल गोटे यांना दिलाय.
असं इंग्रजीमध्ये तक्रार करायची असेल इंग्रजीत करावं. हां, आता यांचं इंग्रजीत ज्ञान किती मला माहीत नाही काय, पण त्याने ईडीकडे जावं, सी बी आयकडे जावं, कुठे जावं काय, ह्या सगळ्या चौकशा होऊन गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये काही सापडलेलं नाही, शस्त्र सापडलेलं नाही. काय शोधावं, विचारून घ्यावं सगळं.
मला असं वाटत नाही. आता हे बघा, आपण हे जे अनेक लोक पहिले म- हे त्यां- त्यांना म्हणजे माझ्या विरुद्ध काय बोलायचा त्या ते त्यांचा त्यांना कळत नाही आहे. आणि आता हा जे अनिल गोटे आहे, हा अ, अ, माझ्यावर जे आरोप करतोय, मी त्याला सांगतो की बाबा तुझ्या पोटात आत नाही, तुझ्या तोंडात दात नाही आणि कशाला तू माझ्या नादी लागतो रे बाबा. आणि तो अनिल गोटे जो आहे हा अब्दुल करीम तेलगीचा मानसपुत्र आहे. त्यांनी देशाची गद्दारी करून आणि हजारो कोटी रुपयाचा अपहार केलेला आहे आणि त्याविरुद्ध आता मी ईडीकडून दाद मागणार.
तर माजी आमदार अनिल गोटे यांनी देखील आमदारांना प्रत्युत्तर देत असताना आमदार फारुख शाह यांनी ईडीकडे जावं, सीबीआयकडे जावं किंवा आणखी कुठेही जावं असं थेट आव्हान आमदार शाह यांना दिलंय. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. बदलापूर घटनेची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनानं शाळा महाविद्यालयामध्ये गुड टच बॅड टच अभियान राबवून शासन निर्णयाची अंमलबजावणी शाळा महाविद्यालयात करावी अशा मागणीचं निवेदन युवा सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. बदलापूर येथील घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रातील पालकवर्ग हादरलाय. पालकांमध्ये आपल्या पाल्यांविषयी भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बदलापूर घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी महाराष्ट्र शासनानं या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत शासन निर्णय जारी केलाय. सदरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सर्व शाळा महाविद्यालयात राबवण्यात यावी. ज्या शिक्षण संस्था शासन निर्णयाची कठोर अंमलबजावणी करणार नाही त्या संस्थांच्या शाळांची मान्यता प्रशासनानं तात्काळ रद्द करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
जय महाराष्ट्र. योगेश मराठे, युवा सेना महानगर प्रमुख. आज आम्ही अ, कलेक्टर साहेबांना भेटलो. अ, बदलापूरला जी घटना झाली ती खूप निंदनीय प्रकाराची घडलेली आहे. त्याची पुनरावृत्ती ही धुळे शहरात कुठे घडू नये त्यासाठी आम्ही आज अ, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. अ, त्यात आम्ही असं सांगितलं की आपल्या धुळे शहरामध्ये प्रत्येक शाळा व महाविद्यालयामध्ये गुड टच बॅड टच ही संकल्पना राबवण्यात यावी. त्यानंतर अ, कालच शासनाने एक आदेश पारित केला आहे. त्यात अ, प्रत्येक अ, शाळा व महाविद्यालयांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे तसेच तक्रारपेटी, सखी सावित्री अ, स समिती याची निवड करण्यात यावी. तसेच अ, कॉलेज आणि महाविद्यालयांच्या बाहेर काही टवाळखोर बसतात, त्यांच्यावरही लक्ष आपण द्यावे अशी आम्ही अ, कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. आणि जे काल शासनाने आदेश पारित केलेले आहे ते एकवीस ऑगस्ट ते एकवीस सप्टेंबरच्या आत जर शाळा व महाविद्यालयाने याचे पालन केले नाही तर युवा सेना तिथे मोठे आंदोलन छेडेल. जय महाराष्ट्र.
यावेळी युवा सेना महानगर प्रमुख योगेश मराठे, युवा सेना उपमहानगर प्रमुख सचिन रक्षे, युवा सेना उपमहानगर प्रमुख प्रतीक शिंदे, ऋषी साळुंखे, अमित खंडेलवाल, चेतन धामेचा, दिनेश चव्हाण, सुमित चौधरी, दीपक कासार, कल्पेश येवले यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. भडगाव तालुक्यातील कसगाव येथे गेल्या तीनशे वर्षांपूर्वी भैमिया शहा बाबा यांनी कुवारी पंक्तीची प्रथा सुरू केली आहे. भडगावसह राज्यात सगळीकडे पाण्याचा दुष्काळ असताना ग्रामस्थांनी भडगावमधील भैयमिया शाह बाबांकडे धाव घेतली. यावेळी फकीर बाबांनी ग्रामस्थांना कुवारी पंक्तीचं आयोजन लोकवर्गणीतून करण्याची सूचना केली आणि लहान मुलांना गोड भात खाऊ घातल्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात झाल्याची मान्यता आहे.
सालाबादाप्रमाणे आपल्या कजगाव नगरीमध्ये तीनशे वर्षाची परंपरा कायम राखून याही वर्षी कुवारी पंगतचा कार्य कार्यक्रमाचं आयोजन गावकऱ्यांनी केलेलं आहे. या मागे असे एक सांगितले कथा सांगितली जाते की बऱ्याच तीनशे वर्षापूर्वी गावामध्ये दुष्काळ पडला होता आणि या गावामध्ये एक पीर बाबा म्हणून भिकनशाह गैबानशाह बाबा म्हणून आले. त्यांनी सांगितलं की त्यांनी सांगितलं की तुम्ही गा तांदूळ आणि साखर जमा करा आणि त्या त्यापासून पदार्थ तयार करा आणि तो पदार्थ तुम्ही एकवीस मुलांना खाऊ घाला. आणि ते केल्यानंतर गावामध्ये वृष्टी झाली, अतिवृष्टी झाली आणि चांगल्या पद्धतीने पाऊस पडला आणि हीच परंपरा कायम राखत आज आमच्या गावामध्ये तीनशे वर्षाची परंपरा कायम राखत आज आम्ही कुवारी पंगतचे आयोजन केलेलं आहे आणि यासाठी सर्व ग्रामस्थांनी, सर्व मंडळींनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. ही परंपरा आम्ही कायम राखू. धन्यवाद.
दरम्यान यावेळेपासून ही परंपरा कायम राखत आज देखील कजगाव ग्रामस्थांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्रावण महिन्यातील गुरुवारी लहान बालकांना आणि अविवाहितांना गोड भाताची पंगत दिली. फकीर बाबांनी कुवारी पंक्तीची प्रथा सुरू केली. या परंपरेला स्मरून आजही गावातील तरुण लोकवर्गणीतून कुवारी पंगत देत असतात. यावेळी कजगाव येथील हिंदू मुस्लिम एकीचं दर्शन घडत असतं. या कार्यक्रमाला सरपंच रघुनाथ महाजन, रवींद्र तात्या, स्वप्नील पाटील, निलेश पाटील, हिलाल चौधरी, मांगीलाल मोरे, बबलू नाना, अरुण पाटील, राजेंद्र पाटील, एकनाथ पाटील, धनराज पवार, महेंद्र पाटील, भूषण पाटील, अनिल चौधरी, दादू पाटील, कोमल पाटील, आकाश पवार, रेहमान शहा, चांद बागबान, मनसूर बागबान, सादिक खाटीक असंख्य तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, माझा महाराष्ट्र न्यूज, भडगाव. धुळे महापालिका क्षेत्रातून मूलभूत सोयीसुविधांच्या विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक दोन मधील एकतानगर बिलाडी रोड या ठिकाणच्या मोकळ्या भूखंडावर वॉल कंपाऊंड करण्यात आलं. या ठिकाणी काही लोकांकडून मोकळ्या भूखंडावर अतिक्रमण करून भूखंड हडप करण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात होता. यामुळे या ठिकाणी वॉल कंपाऊंड करण्यात यावं अशी मागणी नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. दरम्यान याचीच दखल घेत पंचवीस लाख रुपयांचा निधी या कामासाठी मंजूर करत या ठिकाणी वॉल कंपाऊंडचं काम फारुख शाह यांच्या प्रयत्नातून पूर्ण झालं. आज याच वॉल कंपाऊंडचा लोकार्पण सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला.
प्रभाग क्रमांक दोन, एकतानगर सुगंध आकर्षण कॉलनी येथे एका ओपन स्पेस या जागेचा वॉल कंपाऊंड कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. मागच्या वर्षी गणेशोत्सवाच्या दरम्यान मी इथे आलेलो होतो आणि त्यावेळेस येथील रहिवाशांनी माझ्याकडे मागणी केली होती की या जागेचा वॉल कंपाऊंड करून द्यावा आणि मी त्यासाठी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच निजामदादा सय्यद, फुजेलभाई आझमी, प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, डॉक्टर शराफत आणि या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत उपस्थित आहेत. चे जे लोक होते, जे आमदार होते, त्यांनी कुठलाहीच काम केलेलं नाही. जर त्यांनीच काही थोडाफार काम करून घेतला असता तर मला एवढे काम करण्याची गरज पड पडाली नसती. आणि फालतूचे जे लोक आहे, आपल्या स्वतःला कार्यसम्राट आणि विकास पुरुष मिरवून घेतात, त्यांनी कुठलंहीच काम केले नाही. आणि आता मी जेवढे एवढे काम केलेले आहे तरीसुद्धा शहरात अनेक कामं पेंडिंग आहे आणि त्यासाठी मी एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळात ते सर्व जे जेवढे ना आपल्या शहरवासियांची जेवढी समस्या आहे ते सोडवण्यासाठी आम्ही एक विशेष आराखडा तयार केलेला आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावर आम्ही काम सुरू करणार आहोत.
दरम्यान या कार्यक्रमाला दीपश्री नाईक, निजाम सय्यद, वासुदेव भट, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शहा, डॉक्टर शराफत अली, सुनीता भामरे, शारदा कोळी, पूनम पाटील, संगीता माळी, कीर्ती जाधव, उज्ज्वला चौधरी, मुकेश कोळी, अरुण खाटीक, फकीर बागवान, सलमान अन्सारी यांसह परिसरातील नागरिक, लोकप्रतिनिधी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे पदांची पदभरती तात्काळ सुरू करण्यात यावी या मागणीसह जिल्हा परिषद अंतर्गत अनुसूचित क्षेत्रातील कंत्राटी पदभरती तात्काळ बंद करून पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील स्थगित पदभरती तात्काळ करण्यात यावी या मागणीसाठी नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर एक ऑगस्टपासून आदिवासी बांधवांच्या वतीनं आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. मात्र या उपोषणाची शासनानं दखल न घेतल्यानं साक्री तालुक्यातील शेवाळी चौफुलीवर आदिवासी पेसा संघर्ष समितीतर्फे चक्काजाम आंदोलन बुधवारी करण्यात आलं. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन प्रशासनाला देण्यात आलं. तब्बल दोन तास सुरू असलेल्या चक्काजाम आंदोलनामुळे परिसरामध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं बघायला मिळालं. यावेळी अधिकाऱ्यांनी आंदोलनाची दखल घेत उपाययोजना करण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलंय. या रास्ता रोको आंदोलनामुळे परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मात्र पोलीस प्रशासनाच्या चोख बंदोबस्तामुळे या ठिकाणची वाहतूक काही वेळातच सुरळीत करण्यात यश आल्याचं बघायला मिळालं. पवन संधानशिव, माझा महाराष्ट्र न्यूज, साक्री.